अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांना माझा नमस्कार. महादेवी नमोस्तुते शिवे कल्याणकारिणी, आदिमाया प्रकृती वंदन तू ते करीत असो. अनादि सिद्ध तू नित्य सर्व जगा प्रतिपाळीत, वंदन तू ते करीत सुखदायिनी तुझ नमो. रौद्रा नमो नित्या नमो दुर्गे कल्याणकारिणी, ज्योत्स्ना नमो नित्या नमो अंबा अर्धमातृका. वृद्धी नमो सिद्धी नमो नमो नैऋती भूभृता, शिवा लक्ष्मी ख्याता दुर्गे देवी नमो तुझ. अतिसौम्या नमो अतिरुद्रा नमो जगत्पालिनी नमोस्तुते. जगदाधारा दुर्गे तू स्वीकारी नमन आमुचे. दुर्गे सर्व प्राणीमात्रात विष्णुमाया तूची होत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व भूतात चेतनारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात बुद्धिरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात निद्रारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात क्षुधारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात छायारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात शक्तिरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात तृष्णारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे उत्तम मानवात क्षमारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात विविधत्वरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात लज्जारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे उत्तम मानवात शांतिरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात श्रद्धारूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात भ्रमरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा.
दुर्गे सुंदर मानवात सौंदर्य रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही मानवात लक्ष्मी रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात प्रवृत्ती रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात स्मृतिरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात दयारूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात तृप्तिरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात भक्तिरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही मानवात ज्ञानरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही मानवात विवेकरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही मानवात दातृत्व रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही प्राणी मात्रात प्रेमरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे श्रेष्ठ मानवात मानवता रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे काही मानवात सहनशक्ती रूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत तपरूपाने तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत नादरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत बिंदुरूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत कलारूपे तू राहत. नमोस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यात प्रज्ञारूपे तू राहत. नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत ऋतंभरा रूपे तू राहत. नमोस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व योग्यांत धारणा रूपे तू राहत. नमस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा.
दुर्गे सर्व योग्यात ध्यान रूपे तू राहत.
नमस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा.
दुर्गे सर्व योग्यांत समाधिरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व विश्वात शून्य जेते तुची असत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे अक्षर प्रांतात महाशून्य तुची असत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व ब्रह्मांडात ब्रह्मरूपे तू राहत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे आदि अंतातीत परमशून्य तुची असत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रास जगन्माता तू असत, नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार सर्वदा. सर्व इंद्रियांची अधिष्ठात्री प्राणी मात्रांमध्ये व्याप्ती राहुनी सर्वांपरती ऐशा दुर्गे नमो तुझ. या विश्वा माझी चैतन्य भरले असे जे गुप्त तेची दुर्गे तू असत, तुझ नमस्कार आमचा. इंद्रादी देवतांनी स्तविले दुर्गे पूर्वी तुझसी, वारी आमुच्या विपत्तीसी म्हणून आम्ही प्रार्थितो. विनम्रतेने करता स्मरण जगदंबा येई धावून, त्या परमेश्वरी ते वंदन करीतो भक्ती भावाने. देव संकटाते वारी आपत्ती ते दूर करी, ऐसी दुर्गा परमेश्वरी तुझ नमस्कार आमुचा. ओम शांती शांती शांती.